नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अमेरिकेचे शेअर बाजार लवकरच कोसळणार, AIचा बुडबुडा फुटणार अशा प्रकारचं भाकीत जगातील अनेक बड्या वित्तसंस्था करतायत, तज्ज्ञ करतायत. अनेक बड्या गुंतवणूकदारांनी तसे संकेत द्यायला सुरुवात केलेली आहे. berkshire hathawayचे सर्वेसर्वा आणि जगातील बड्या गुंतवणूकदारांपैकी एक warren buffett गेले काही महिने माल विकत घेत नाही आहेत, उलट आपले शेअर विकताना दिसत आहेत. त्यांनी बरीच रोकड जमा केलेली आहे आणि त्याच्यानंतर AIचा बुडबुडा फुटणार, शेअर बाजार कोसळणार ही जी चर्चा आहे ती जोरात सुरू झालेली आहे. त्यात एक जबरदस्त भर पडलेली आहे. 2000 सालचा dotcom bubble असो किंवा 2008चा subprime crisis, शेअर बाजारावर या दोन्ही प्रकरणांनी प्रचंड मोठं गंडांतर आणलं होतं आणि या दोन्ही प्रकरणाचं ज्यांनी अचूक भाकीत केलं होतं ते michael burry यांनी nvidia आणि palantir टेक्नॉलॉजी या दोन कंपन्यांचे शेअर फुंकून टाकलेले आहेत. त्यामुळे अमेरिकी गुंतवणूकदारांमध्ये हडकंप माजलेला आहे. अमेरिका ही आर्थिक महासत्ता आहे, त्यामुळे अमेरिकेच्या शेअर बाजारावर जर वाईट परिणाम झाला तर त्याचे दुष्परिणाम जगातील शेअर बाजारावर होताना दिसतात. अमेरिकेच्या शेअर बाजाराला जर सर्दी पडसं झालं तर सगळ्या जगातील शेअर बाजारांना ताप भरतो असं म्हणतात. त्यामुळे अमेरिकेमध्ये AI bubble फुटणार ही चर्चा सुरू झाल्यापासून जगभरातील जे गुंतवणूकदार आहेत ते प्रचंड दबावाखाली आहेत, तणावाखाली आहेत. कारण त्यांना माहिती आहे जर अमेरिकेचा शेअर बाजार कोसळला तर जगभरातील शेअर बाजार पत्त्याच्या बंगल्यासारखे कोसळणार आहेत. अमेरिकी शेअर बाजारामध्ये सध्या AIच्या बुडबुड्याची चर्चा आहे आणि हा बुडबुडा लवकरच फुटणार अशा प्रकारची कुजबूज सुद्धा आहे. ही जी भीती आहे ती अनाठाई नाही आहे, कारण याच्यापूर्वी अशा प्रकारचे बुडबुडे दोनदा फुटलेले आहेत. गेल्या 25 वर्षामध्ये दोन अशा घटना झालेल्या आहेत. एक घटना 2000 साली झाली आणि दुसरी घटना 2008 साली. पहिल्यांदा dotcom bubble आणि दुसऱ्यांदा subprime crisis. या बुडबुड्यांमुळे नेमकं काय झालं लक्षात घ्या. बडे गुंतवणूकदार आधीच आपला पैसा घेऊन मोकळे झाले होते. याच्यामध्ये बर्बाद झाला छोटा गुंतवणूकदार. लाखो गुंतवणूकदारांनी शेअर बाजारामध्ये जी गुंतवणूक केली होती अशी अब्जावधीची कमाई क्षणार्धात साफ झाली होती. बबलची चर्चा नेमकी का होते हे समजून घेणं गरजेचं आहे. अमेरिकेमध्ये nvidia नावाची एक कंपनी आहे. AI chip बनवणारी ही कंपनी आहे. ही कंपनी खूप चांगलं काम करते, खूप मोठी कंपनी आहे. या कंपनीचं जे बाजार मूल्य आहे त्या बाजार मूल्याने $5 ट्रिलियन आकडा पार केलेला आहे आणि त्याच्यामुळे ही चर्चा सुरू झाली. 2025चा भारताचा जो GDP अपेक्षित आहे तो 4.2 ट्रिलियन डॉलर इतका आहे. 2024मध्ये अमेरिकेचा GDP होता तो GDP 29.18 trillion dollar इतका होता. म्हणजे जेव्हा एखाद्या कंपनीचं बाजार मूल्य देशाच्या GDP बरोबर स्पर्धा करायला लागतं तेव्हा चर्चा होणं अत्यंत स्वाभाविक आहे.
बरं, बुडबुड्याची ही जी चर्चा आहे ती फक्त एनव्हिडियाच्या बाजार मूल्यामुळे होते का? तर तसं नाही आहे. अमेरिकेच्या नॅसडॅकमध्ये अशा अनेक कंपन्या लिस्टेड आहेत ज्या AIशी संबंधित आहेत, ज्या कंपन्यांची फारशी विक्री नाही आहे, फारसा महसूल नाही आहे, फारसा नफा नाही आहे, परंतु तरीही त्यांचे शेअर घोडदौड करताना दिसत आहेत. म्हणजे जेव्हा कंपन्यांची कामगिरी आणि शेअरची किंमत याचा काही ताळमेळ राहत नाही तेव्हा अशा प्रकारची चर्चा सुरू होते. nasdaqमध्ये कमीत कमी अशा 10 कंपन्या लिस्टेड आहेत ज्या कंपन्या तोट्यात आहेत, AIशी संबंधित आहेत, परंतु त्यांचे जे शेअर आहेत ते जबरदस्त वाढलेले आहेत, वधारलेले आहेत आणि त्याच्यामुळे ही बबलची चर्चा होते. ही चर्चा करणारे जे लोक आहेत ते सामान्य लोक नाही आहेत, ते आर्थिक विश्लेषक आहेत, ते बड्या वित्त संस्थांचे बडे अधिकारी आहेत. सायन कॅपिटल ही अमेरिकेतली एक बडी वित्तसंस्था आहे आणि या वित्तसंस्थेचा जो संस्थापक आहे michael burry यांनी 31 ऑक्टोबर रोजी त्याच्या एक्स अकाउंटवरून एक पोस्ट केली होती. ही पोस्ट होती शेअर बाजारामध्ये निर्माण झालेल्या बुडबुड्याबद्दल आणि हा बुडबुडा लवकर फुटणार अशा प्रकारचे संकेत त्यांनी या पोस्टच्या माध्यमातून दिले होते. michael burry हा पेशाने डॉक्टर, 1997 साली वेंडरबिल्ट युनिव्हर्सिटीमधून तो MD झाला, परंतु पेशंटची नाडी बघण्यापेक्षा शेअर बाजाराची नाडी तपासण्यामध्ये त्याला जास्त रस होता. त्याने 2000 साली सायन कॅपिटल ही कंपनी स्थापन केली आणि ही कंपनी स्थापन केल्यानंतर 2 वेळा त्यांनी जी भाकितं केलेली आहे ती अत्यंत अचूक अशी भाकितं ठरली. ज्यांनी त्याच्या भाकितांवर विश्वास ठेवला ते वाचले आणि ज्यांनी विश्वास ठेवला नाही, ज्यांनी त्याची टवाळी केली ते मात्र बर्बाद झाले. डॉक्टरी पेशा बाजूला ठेवून शेअर बाजाराकडे वळलेला michael burry हा जिवंतपणे शेअर बाजारातली आख्यायिका बनलेला आहे, कारण एकदा नाही दोनदा त्याची भाकितं अचूक ठरलेली आहेत. त्याने जो इशारा दिला तो खरा ठरलेला आहे. ज्या गुंतवणूकदारांनी त्याच्यावर विश्वास ठेवला त्यांचं भलं झालं आणि जे गुंतवणूकदार त्याच्या कंपनीच्या माध्यमातून शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करतात त्यांचं कोट कल्याण झालेलं आहे. 90च्या दशकाच्या उत्तरार्धामध्ये अमेरिकेमध्ये .com कंपन्यांची लाट आली होती. अनेक .com कंपन्या बाजारामध्ये उतरल्या होत्या. मायकल बरीचं या कंपन्यांकडे लक्ष होतं. त्याला लक्षात येत होतं की हे जे काही चाललंय ते व्यवस्थित नाही आहे, कारण तो पेशाने जरी डॉक्टर असला तरी त्याला शेअर बाजाराची नाडी अचूक ठाऊक होती. त्याला दिसत होतं की या ज्या कंपन्या आहेत त्यांची जी बॅलन्स शीट आहे ती अत्यंत खराब आहे. या कंपन्यांची ना विक्री आहे, ना महसूल आहे, ना नफा आहे, तरीसुद्धा यांचे जे शेअर आहेत ते भरधाव घोडदौड करतायत. त्याच्या हे लक्षात येत होतं की गुंतवणूकदारांची फसवणूक होते, म्हणून तो सातत्याने इशारा देत होता की हा जो .com bubble आहे तो फुटणार आहे. परंतु ज्या कंपन्यांच्या मागे .com लावलं जातं त्या कंपन्या भरधाव पळतायत असं गुंतवणूकदार पाहत होते. त्यामुळे अनेक लोकांनी मायकल बरीला खुळ्यात काढलं, अनेक लोकांनी त्याची टवाळी केली. परंतु 2000 साली हा बबल फुटला आणि त्याच्यानंतर अनेक गुंतवणूकदारांचं अब्जावधी रुपयांचं नुकसान झालं आणि त्याच्यानंतर लोकांनी मायकल बरीला गांभीर्याने घ्यायला सुरुवात केली, गांभीर्याने बघायला सुरुवात केली.
फक्त 8 वर्षाच्या अंतराने अमेरिकेमध्ये दोन मोठे बुडबुडे फुटले आणि अनेक लोकांचे हात या बुडबुड्यांमुळे पोळले गेले. अनेक लोकांनी वाहत्या गंगेमध्ये हात धुवून घेतला हे खरं असलं तरी सर्वसामान्य गुंतवणूकदारांचं खूप मोठं नुकसान झालं. 2000 साली dotcom bubble फुटला आणि 2008 साली सबप्राईम क्रायसिसमुळे अमेरिकी शेअर बाजार उतरणीला लागला. आणि या दोन्ही वेळी मायकल बरीने जनतेला इशारा दिला होता. michael burry अत्यंत उच्चारावाने सांगत होता की काहीतरी गडबड आहे. 2008 साली जो रिअल इस्टेट क्रायसिस झाला त्याचं कारण लक्षात घ्या. रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक झाली आणि बँकांनी मागचं पुढचं काही न पाहता या कंपन्यांना भरपूर पतपुरवठा केला होता. आणि आज चीनमध्ये जो रिअल इस्टेट क्रायसिस दिसतो तो अमेरिकेमध्ये 2000च्या दशकामध्ये घडला होता. चीनमध्ये रिअल इस्टेट कंपन्यांनी अनेक इमारती उभ्या केल्या, परंतु परिस्थिती अशी आहे की या इमारतीमध्ये राहणारा एकही व्यक्ती आपल्याला सापडणार नाही आहे. चीनमध्ये अशी अनेक घोस्ट सिटी निर्माण झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे या रिअल इस्टेट कंपन्या तर बर्बाद झाल्या, परंतु त्यांना वित्तपुरवठा करणाऱ्या बँकासुद्धा बर्बाद झाल्या. 2000च्या दशकामध्ये अमेरिकेमध्ये नेमकं हे चित्र होतं. बँकांनी रिअल इस्टेट कंपन्यांना भरभरून पतपुरवठा केला होता, परंतु त्यांनी निर्माण केलेली बांधकामं विकली न गेल्यामुळे अमेरिकेमध्ये subprime crisis निर्माण झाला आणि त्याच्यामुळे अमेरिकेचा शेअर बाजार प्रचंड कोसळला होता. dotcom bubble असो किंवा subprime crisis, या दोन्ही वेळी मायकल बरीने जनतेला उच्चारावाने सांगितलं होतं की शेअर बाजार कोसळणार आहे, सावध राहा, सावध राहा, सावध राहा. परंतु पहिल्यांदा त्याची टवाळी करण्यात आली, दुसऱ्यांदा काही लोकांनी त्याला गांभीर्याने घेतलं आणि ज्यांनी गांभीर्याने घेतलं त्यांचा फायदा झाला. आज तोच michael burry ओढून ओढून सांगतोय की अमेरिकेमध्ये AI bubble फुटणार आहे. त्याने आपला जो पोर्टफोलिओ आहे, आपल्या गुंतवणूकदारांचा जो पोर्टफोलिओ आहे तो बऱ्यापैकी रिकामा केलेला आहे आणि त्याने पुट ऑप्शन खरेदी केलेली आहे. पुट ऑप्शन खरेदी करणं म्हणजे काय? तुमच्या शेअरची किंमत चढी आहे आणि तुम्हाला माहिती आहे की येत्या काही काळामध्ये कोसळणार आहे, तेव्हा तुम्ही पुट ऑप्शन विकत घेता, जेणेकरून भविष्यामध्ये जेव्हा शेअरची किंमत कोसळेल तेव्हा तुम्हाला प्रचंड फायदा होतो. तर मायकल बरीच्या सायन कॅपिटल या वित्त संस्थेने नेमकं तेच केलेलं आहे आणि त्याच्यामुळे अमेरिकी गुंतवणूकदार प्रचंड हादरलेला आहे. त्यांच्या लक्षात आलेलं आहे की कुछ तो गडबड आहे. काल अमेरिकी शेअर बाजारामध्ये एक अत्यंत महत्त्वाची घटना घडली. palantir टेक्नॉलॉजी या कंपनीचे तिमाही निकाल जाहीर झाले. निकाल उत्तम होते, कंपनीचा महसूल वाढलाय, कंपनीचा नफा वाढलाय, त्याच्यामुळे खरं तर गुंतवणूकदारांमध्ये उत्साह हवा होता. परंतु झालं काय, मायकल बरीच्या कंपनीने या कंपनीचे पुट ऑप्शन विकत घेतले. पुट ऑप्शन कधी विकत घेतात? जेव्हा वित्त संस्थांना खात्री असते की येत्या काही काळामध्ये कंपनीचा शेअर गडगडणार आहे आणि त्याच्यामुळे शेअर बाजारामध्ये हडकंप माजला. ज्या दिवशी कंपनीने उत्तम निकाल जाहीर केले त्या दिवशी कंपनीचा जो शेअर आहे तो एका दिवसामध्ये 9% कोसळला.
अमेरिकी गुंतवणूकदार धास्तावलाय का हे लक्षात घ्या, कारण इजा बीजानंतर तिजा होईल अशी शंका त्यांना आहे. Dotcom bubble, subprime crisis आणि त्याच्यानंतर आता AI bubble आणि त्याच्यामुळे शेअर बाजारामध्ये प्रचंड घबराट आहे. अमेरिकेची परिस्थिती जर आपण बघितली तर अमेरिकेचा जो शेअर बाजार आहे तो संकटप्रूप झालेला आहे. म्हणजे काय, अमेरिकेमध्ये सध्या शटडाऊन सुरू आहे. दोन दोन युद्ध या जगामध्ये झाली. अमेरिकेने सगळ्या जगाच्या सोबत टेरिफ युद्ध छेडलेलं आहे, म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी छेडलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प गेले अनेक महिने सगळ्या जगाबरोबर टेरिफ टेरिफ खेळताना दिसत आहेत आणि तरीसुद्धा अमेरिकेच्या शेअर बाजारावर त्याचा काडी मात्र परिणाम होत नाहीये. बाजार वरवर वरवर चाललेला आहे. warren buffett हे खूप मोठे गुंतवणूकदार आहेत आणि ते काय करतात, ते काय बोलतात याच्याकडे जगातल्या सगळ्या गुंतवणूकदारांचं लक्ष असतं. गेल्या काही महिन्यामध्ये warren buffet यांनी नवी खरेदी केलेली नाहीये. उलट गेल्या काही काळामध्ये ते सतत माल विकतायत आणि माल विकून विकून रोकड जमा करतायत. आज berkshire hathawayकडे 380 अब्ज डॉलर इतकी रोकड जमा आहे, म्हणजे पाकिस्तानच्या GDP पेक्षा जास्त. warren buffett यांची ही जी कृती आहे ती संकेत देते की काहीतरी गडबड आहे, काहीतरी भविष्यामध्ये शेअर बाजार कोसळण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे जे गुंतवणूकदार त्यांना फॉलो करतात ते सावध झालेले आहेत. आणि त्यात आता michael burry यांच्या इशाऱ्यानंतर गुंतवणूकदारांची ही जी मानसिकता आहे ती अधिक पक्की होताना दिसते. जगभरातील गुंतवणूकदारांचं या बड्यांकडे लक्ष आहे. michael burry बोलतायत सुद्धा आणि करतायत सुद्धा. warren buffett फक्त करताना दिसत आहेत आणि जग त्यांच्या कृतीकडे अत्यंत बारकाईने बघतंय आणि त्यामध्ये बड्या वित्त संस्थांनी सुद्धा अमेरिकी शेअर बाजारामध्ये घसरणीचा इशारा दिलेला आहे. ही घसरण 10 ते 20% होईल अशा प्रकारचा इशारा मॉर्गन स्टॅनले आणि गोल्डमॅन सॅक्स या दोन बड्या वित्त संस्थांनी दिलेला आहे. बडे गुंतवणूकदार आणि छोटे गुंतवणूकदार यांच्यामध्ये हाच मूलभूत फरक आहे. जेव्हा बाजार खूप उसळी घेत असतो, बाजार टिपेला गेलेला असतो, तेव्हा बडे गुंतवणूकदार हळूहळू आपला माल विकायला लागतात आणि रोकड जमा करायला लागतात आणि छोटे गुंतवणूकदार तेव्हा अधिक अधिक शेअर विकत घ्यायला लागतात, कारण त्यांना असं वाटत असतं की हा बाजार कायम वाढत राहणार आहे, शेअर बाजार असाच बरोबर जात राहणार आहे आणि आपला फायदा जो आहे तो फुगत राहणार आहे. जेव्हा शेअर बाजारामध्ये खरेदीसाठी झुंबड उठते तेव्हा बडे गुंतवणूकदार माघार घेताना दिसतात, माल विकताना दिसतात. आणि शेअर बाजारामध्ये जेव्हा पॅनिक असतं, सगळे लोक आपला माल फेकून पळत असतात शेअर बाजार सोडून, तेव्हा बडे गुंतवणूकदार खरेदी करत असतात. हाच फरक आहे बड्या गुंतवणूकदारांमध्ये आणि छोट्या गुंतवणूकदारांमध्ये. अमेरिकेमध्ये बडे गुंतवणूकदार माघार घेताना दिसत आहेत. खरं तर त्यांच्या कृतीकडे बघून छोट्या गुंतवणूकदारांनी सावध होण्याची गरज आहे. छोट्या गुंतवणूकदारांनी आपला पैसा सुरक्षित करण्याची गरज आहे. प्रत्यक्षात काय होत आहे बुडबुडा फुटल्यानंतर आपल्या लक्षात येणारच आहे. michael burry हा पेशाने डॉक्टर आहे, परंतु त्याला शेअर बाजाराची नाडी कळते. त्यांनी नाडी परीक्षण केलेलं आहे, भाकीत सुद्धा केलेलं आहे आणि त्यांनी स्वतःच्या कृतीतून सुद्धा दाखवून दिलेलं आहे की मामला गडबड आहे. आता जे गुंतवणूकदार त्याचं अनुकरण करतात त्यांचा फायदा होतोय की तोटा हे येत्या काही काळामध्ये कळणारच आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास थांबतो. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि News Danka सोबत सबस्क्राईब करा Biz Danka. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.